शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजना होय, आता मागेल त्याला सोलार योजना म्हणता म्हणता येणार नाही. तर भरपूर शेतकऱ्याचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे काय झालं की शेतकऱ्याचा एक कॉल आले, शेतकऱ्याचे भरपूर मेसेज आले, दादा कंपन्या ज्या आहेत ते फक्त कास्टसाठी ऍड झालेल्या आहेत, ज्या काही एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी जे आहेत ते कंपन्या ऍड झालेल्या आहेत. मग आम्ही काय केलं, आम्ही काय घोडे मारले सरकारचे, आणि मग आमच्यासाठी काय, आम्ही तर पैसे भरलेत आणि त्या प्रवर्गावरून आम्ही जे आहेत ते जास्त पैशाचा भरणा केलेला आहे. आणि साहजिकच आहे, शेतकऱ्यांना या गोष्टीचं दुःख वाटणारच आहे, कारण सगळेच जण काय झालेत, सोलार येण्याची वाट पाहत आहेत, सोलारची एक आतुरता त्यांनी लागलेली आहे. भरपूर शेतकरी जे आहेत ते पैसे भरलेत, कोणी व्याजान काढून भरलेत, कोणी घरचा माल विकून भरलेत, कोणी पुढचं एखादं काम थांबवले, ते सगळं करून जे आहे ते पैसे त्या ठिकाणावर भरलेले आहेत. आणि अशातच जे आहेत ते अचानक या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या, दोन कंपन्या ऍड झाल्या. त्या कंपन्या पूर्णपणे नवीनच आहेत आणि त्या कंपन्या ज्या आहेत ते फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोन प्रवर्गासाठी त्या ठिकाणी कंपन्या ऍड झाल्या आहेत. मग शेतकऱ्याच्या मनामधून असे विचार आले, आता त्यांनी कॉल केले, कॉल केल्याच्या नंतर मग बोलणं झाले की बाबा मग आमच्यासाठी काय झालं, मग आम्ही काय शासनाचे घोडे मारलेत का, मग कास्टसाठी कसं काय कोटा उपलब्ध करून दिला, जी आर मध्ये खोटं होतं का, हे असे विविध प्रश्न त्यांनी विचारण्यास सुरुवात केली. दादा म्हणलं की हे या गोष्टीबद्दल मलाही काही तेवढं माहिती नाही. मग मी नंतर पुन्हा जी आर वगैरे बघितले तर जी आर मध्ये पण जो काही दोन हजार चोवीसचा मागेल त्याला सोलार योजनेचा जो जी आर होता त्याच्यामध्ये असं कुठल्याही पद्धतीचं स्पष्टता नाहीये की त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी आम्ही काही वेगळं त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे, वेगळा कोटा त्याच्यासाठी देणार आहे. पण अगोदरचे कधीचे मेडा अंतर्गतचे किंवा मग पीएम कुसुम अंतर्गतचे जे काही जी आर असतील त्याच्यामध्ये जर तसं दिलेलं असेल तर ते आपण नाही सांगू शकत. फक्त ते एवढं आहे की जे काही अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे बांधव आहेत, ज्या प्रवर्गातून जे बांधव फॉर्म भरतात त्यांच्यासाठी जे आहे ते पाच टक्के रकमेचा भरणा करायचा आहे. आणि जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, जे ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात त्या शेतकऱ्यांना जे आहे तर या ठिकाणावर जे आहे ते दहा टक्के रकमेचा भरणा करायचा आहे. आता खरंच या गोष्टीचा एक खंत वाटतो की म्हणजे शासनानं या अगोदर या मागेल त्याला सोलार योजनेमध्ये ओपन वेंडर ऍड केले, सर्व शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणावर वेंडर ऍड होते, पाच एच पी, तीन एच पी, साडेसात एच पी साठी. म्हणजे कोणीही शेतकरी ज्यांनी फॉर्म भरले ते शेतकरी जी कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली तिला सिलेक्ट करत होता आणि जे काही आहे तर त्या ठिकाणावर त्या शेतकऱ्याला तो पंप मिळत होता. अचानकच याच्यामध्ये जो बदल झाला त्याच्यामुळे शेतकरी हे गोंधळून गेलेले आहेत. तर गोंधळून जाण्याचं शेतकऱ्यांना सुद्धा कारण नाही, याच्यामध्ये ओपनसाठी सुद्धा आणि ज्या शेतकऱ्यासाठी सुद्धा कोटा अवेलेबल होणारच आहे, फक्त काही थोडासा वाट बघायला हवी. शासनानं सुद्धा काय करायला पाहिजे की भले त्या प्रवर्गासाठी काही कोटे अवेलेबल असतील, कोटे उपलब्ध त्यासाठी काही कोट्यातून पंप द्यायचे असतील, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी निघून गेल्यानंतर ते कोटा अवेलेबल करायला हवा होता. कारण याच्यामध्ये असं झालंय की आता सध्या स्थितीत शेतकरी सगळ्यांनी पैसे भरलेत आणि सोलर येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. कोणी व्याजांकडून पैसे भरलेत, कोणी कोणाचा माल विकलाय, माल विकून पैसे भरलेत, कोणी एखादं पुढचं काही काम करायचं होतं ते काम थांबवलेत आणि सोलारसाठी पैसे भरलेत. अशा वेळेस काय होतं की या जे वेंडर म्हणजे एक प्रकारचं म्हणजे या प्रवर्गासाठी उपलब्ध झालेत आणि त्या प्रवर्गासाठी नाही आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यामध्ये एक गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. पण शेतकऱ्यांनी पण या यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये की सर्वांसाठी जे आहे ते वेंडर ऍड होणारच आहेत. याच्यामध्ये आज या प्रवर्गासाठी कंपनी आली, उद्या त्या प्रवर्गासाठी कंपनी आली, अशातले काही भाग नाही. ओपनसाठी आणि ओबीसी साठी सुद्धा याच्यामध्ये सर्वच कंपन्या ऍड होणार आहेत. परंतु दोन्ही जे आहेत ते या प्रवर्गासाठी शेतकऱ्या शासनानं जे आहे ते कंपन्या याच्यामध्ये ऍड करायला पाहिजेत. आणि मागे जसं त्यांचं जे काही हे होतं म्हणजे जे अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, की याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही तीस चाळीस कंपन्या वन टाइम ऍड करू, म्हणजे शेतकऱ्याला जे काही पसंतीची कंपनी आहे तो शेतकरी त्या ठिकाणी ती कंपनी निवडू शकतात. पण मग आता या गोष्टीवर कधी ते ठाम होणार, कधी म्हणजे त्या कंपन्या ऍड होणार? शेतकरी तर रोजच फॉर्मचा भरणा करतात, रोजच पैशाचा भरणा करतात, मग हे फॉर्म जास्तीत जास्त आणखीन वेटिंगला पडतच आहेत. मग आता शेतकऱ्याला आणखीन एक पुन्हा शेतकऱ्यासमोर एक मोठा प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्याला वेबसाईटवर कधी कंपन्या आल्या त्या सुद्धा कळत नाहीयेत, नोटिफिकेशन जात नाहीयेत. मग शेतकऱ्यांनी नेमकं हे वेंडर निवडायचे कसे? आज जर बघायचं झालं तर खरंच शेतकरी कदरणारच. असं नाही की बाबा आपण हे म्हणतोय म्हणजे कोणाला तरी काही डावलतोय, कोणाला तरी वेगळं बोलतोय या भाषेत नाहीये. पण शेतकऱ्याचे आज जर बघायचं झालं तर चार चार वर्षापासून काही शेतकऱ्याचे फॉर्म पडून आहेत. तर हे याच कारणामुळे सरकारच्या जे काही हलगर्जीपणा आहे, सरकारचं जे काही वेळोवेळी शेतकऱ्यांना विविध म्हणजे पाहिजे त्या सूचना न देणे आणि वेंडर जे लिस्ट होतात तर त्याच्या जे काही शेतकऱ्यांना माहिती न मिळणे या कारणास्तव शेतकरी जे आहेत ते आता या योजनेपासून वंचित राहत आहेत आणि त्यांनी पैसे भरून सुद्धा त्यांना सोलर मिळत नाही. ज्या शेतकऱ्यांना आता सोलर मिळाले आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा जे काही आहे ते त्या कंपन्याची सर्व्हिस मिळत नाही. हे भरपूर सारा याच्यामध्ये सगळा गोंधळ चालू आहे. तुर्तास तरी या योजनेमध्ये जे काही अपडेट आहे, जे बदल आहे, आता हे अचानक याच्यामध्ये जे काही दोन प्रवर्गासाठी जे आहे एस सी आणि एस टी साठी याच्यामध्ये वेंडर ऍड झालेले आहेत, त्या शेतकरी बांधवांनी त्या कंपन्याची निवड करू शकता. आणि पण निवड करण्या अगोदर त्या कंपनीचं बॅकग्राऊंड तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. नाहीतर कंपनी आली आली म्हणून ती कंपनी तुम्ही निवडता आणि कंपनी निवडल्याच्या नंतर त्या कंपनीचं जर मटेरियल नेमकं तुम्हाला माहीत नसेल कोण कोणतं येणार आहे, सर्व्हिस सेंटर कुठे आहेत, त्याचं जे काही पंप मोबाईलवर ऑन ऑफ होतो की नाही किंवा नाही, ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला माहीत नसतील तर कृपया तुम्ही पण ती कंपनी निवडण्यासाठी थांबा. आणि शासनाला एक आणखीन विनंती आहे की सर्वच प्रवर्गासाठी त्याच्यामध्ये जे आहेत ते तुम्ही vendor list करायला हवेत.
कंपन्या ऍड करायला हव्यात, कारण शेतकरी आता एक खूप त्रस्त झालेले आहेत. पैसे भरलेत आणि पैसे भरून जे आहेत ते शेतकरी पार मेटाकुटीला आलेले आहेत. शेतकऱ्यांना असं वाटतं की उगाच आपण जे आहे ते या याच्या योजनेअंतर्गत जे आहे ते भाग घेतला आहे आणि याच्यामध्ये जे आहे ते पैसे भरले आहेत. तुर्तास तरी या योजनेमध्ये एक आपल्याला बदल पाहायला मिळाला, तो म्हणजेच याच्यामध्ये प्रवर्गानिहाय वेंडर ऍड होणं चालू झालेले आहेत. आता ओपन आणि ओबीसी साठी कधी याच्यामध्ये वेंडर ऍड होतात ते पुढील येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी या योजनेबद्दल या योजनेमध्ये जे हे अचानक आलेलं अपडेट होतं, अचानक हे एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी जे वेंडर ऍड झाले होते त्याचा आपण पहिली अगोदरही व्हिडिओ टाकला होता आणि त्या संदर्भातलं जे काही शेतकऱ्याचे कॉल आले होते, शेतकऱ्याचा संभ्रम होता, त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ बनवायचा म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.